महाराज की जय. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.
बजरंग बली की जय.
गोड बंगाली हेला पट्टण प्रविष्ट झाले ते विमान. राव गोपीचंद मातेशी भेटून समागमे घेतले.
कारण गोपीचंद राजा हा मात्र भक्त होता. आईमुळे त्याचा उद्धार झाला होता. शुद्ध बीजाची आपुटी फळे रसाळ गोमटी. कोणत्याही कार्याला जायचं असेल तर आईला विचारल्याशिवाय जात नव्हता. गेल्याबरोबर आईला नमस्कार केला आणि सर्व समाचार सांगितला. आपल्याला स्वर्गाला जायचंय, इंद्राच्या सभेमध्ये इंद्राचा मोठा यज्ञ आहे, त्या यज्ञाचा प्रसाद आपल्याला प्राप्त करून द्यायचा आहे.
उपरी विमान यानी होऊन पाते झाले वडवाल ग्राम. तेथे वट सिद्धनाथ नागनाथ पाहून आरूढ केला विमान.
मग आता यज्ञ त्या ठिकाणी इंद्राच्या यज्ञाला जायचंय, पण आपला कुणीच राहिला नाही पाहिजे. यारे यारे लहान थोर याते भलते नारी नर. कारण आपल्या घरी सत्कर्म असलं कुणी राहिलं नाही पाहिजे. कारण बोलवल्याशिवाय कुणी येत नाही. मला काल दाजीनं आमंत्रण दिलं म्हणून पाडत्या पावसात यावं लागलं, कारण बोलवल्याशिवाय येत नाही बरं का कोणी. कारण सर्वांना बोलवावंच लागतं. तसं त्या ठिकाणी सर्व असणारे नवनारायण कुठे कुठे थांबलेले आहे त्यांना सर्व विमान गोळा करू लागलं.
तेथून भरतरीचे करुणे काम विमान चालविती चिलाम. तो ग्रामे त्रिनाथ उत्तमा जती भरतरी अवतरला.
मग भरतरी नाथही त्या ठिकाणी अवतीर्ण झाले होते त्या ठिकाणी. आणि भरतरी नाथालाही गोरक्षनाथ गुरु होते. मग जाता जाता आपल्या शिष्याला कशाला ठेवायचं, भरतरी नाथापाशी जाऊन विमान पोहोचला आहे.
या परी तीर्थ करिता महिपाटे महासिद्ध जो नाथ चरपटे. अवंतीसे होता चामरणाने काठे सवे घेतला महाराजा.
मग अवंती नगरीला विमान पोहोचलं आणि सिद्धी नागनाथाला बोलून घेतलं आणि विमाना बसवलं. कारण सप्ताह असो, यज्ञ असो, सत्कर्म असो, सर्व संत गोळा करावं लागतात. संताशिवाय कार्य होत नाही. यजमान किती पैशावाला असू द्या, पण संत आल्याशिवाय त्याचं सत्कर्म पूर्ण होत नाही. सर्व संताला गोळा करू लागले.
तेथून पुण्यमान देशी विटग्राम नामाने पाहते झाले विमानयाने. तेथे रेवण सिद्ध बोधून आरूढ केला विमाने.
अहो, वीट नामक नगरीला विमान जाऊन पोहोचलं आणि पोहोचल्याबरोबर तिथं सिद्धीनाथ, कोणते नाथ? त्या नाथाला तिथं घेतलेला आहे.
असो नवनाथ परिवारासहित तो विमानयाने स्थित 84 सिद्धा समवेत अमरपुरे पातले.
कारण नऊ नारायण आहेत आणि 84 सिद्ध आहे, सर्व एकत्र झाले त्या ठिकाणी. आता इंद्राच्या यज्ञाला जायचं आहे म्हणून स्वर्गाकडे विमान जाऊ लागलं.
विमान येता ग्रामद्वारे सामोरा आला व्रतारे, परम गौरवोने वागुत्तरे चरणावरे लोटला.
अहो, इंद्राच्या सभेत विमान गेल्याबरोबर धन्य दिलं झाले सर्व नवनाथाचे दर्शन. मोठा इंद्राला आवेश आला, कारण इंद्राचं पद जात होतं, पण जो साधू संतांची सेवा करतो त्याचं पद कधीही जात नाही बरं का त्या ठिकाणी. कारण संतांची सेवा करावी लागते, मंदिरं बांधावं लागते त्या ठिकाणी. मोठमोठाले परमार्थ कार्य केले म्हणून माजलगाव मतदारसंघात RP Deshmukh आमदार झाले होते. कारण पुण्य केलं की त्या ठिकाणी फळ प्राप्त होऊ शकतंय.
हा सकळा करुणे नमना नमना नेत सदना सहस्र नयना, आपुल्या आसने बैसोना षोडोपचारे पूजिले.
कारण इंद्राला मी स्वतः राजा आहे हे अहंकार नष्ट झाला होता. कारण आधी अहंकार नष्ट करावा लागतंय. नारदाची कला आहे, चरपटी नाकाने त्याचा इंद्रपदाचा अहंकार नष्ट केला होता, म्हणून तो तडमीय बनला होता. त्याने सर्व देवाला नमस्कार केला, सर्वांची पूजा करून आपल्या घरी आणू लागला.
हा नवनाथा पाहुना सकळ अमर मनी संतोषले अपार, तेज पाहुनिया गंभीर उभे ते ते टाकले.
अहो, अमरावतीमध्ये नवनारायण केल्याबरोबर अद्भुत सामर्थ्य, अद्भुत भक्ती त्या ठिकाणी नवनारायणाची बघितल्याबरोबर त्या ठिकाणी प्रकाशमय अवस्था झाली. इंद्र तटस्थ झाला त्या ठिकाणी, कारण नवनारायणाचं सामर्थ्य बघितल्याबरोबर त्याचं अज्ञान नष्ट झालं, अहंकार नष्ट झाले, विषय नष्ट झाले त्या ठिकाणी, आणि तो भगवत चरणी प्राप्त झाला.
हा मग हवन कृत्ये काम मन कामना वदता झाला सकळ जना, मने महाराजा कवने स्थाना सिद्ध अर्थ अर्थावा.
मग नवनारायणानं विचारलं, हे राजा साहेब, तुम्ही राजा आहेत स्वर्गातले, मग आमच्याकडे तुमचं नेमकं काय काम पडलं, आम्हाला कशाला बोलवलं आहे, हे महाराज आम्हाला कृपा करून सांगा, अशी विनंती नवनारायण करू लागले.
हा मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणते सुरवाड पाळा ऐक मात सिंह दीप्ती स्थान अद्भुत यज्ञ ते ते करावा.
मग बृहस्पती सर्व देवांचे गुरु होते. बृहस्पतीला विचारलं, म्हणजे शिहोर नामक द्वीप आहे, तिथं आता यज्ञाला सुरुवात करायची आहे. तो यज्ञ इंद्राचा आहे.
आठवे कानन आहे तुमचे शीतळ छाया भरित जळाचे तेथे न्यून साहित्याचे पडणार नाही काहीच.
मग तिथं सर्व प्रकारे गेल्यावर कोणताच कमी पडणार नाही तिथं त्या ठिकाणी, कारण नऊ नारायण आणि इंद्राचं राज्य आहे ना, वैभवशाली इंद्र आणि अद्भुत समर्थशाली नऊ नारायण, तिथं काहीच कमी पडू शकत नाही.
हा उपरी चर वसु गंधर्व घेऊन पाते झाले आठवे वन तेथे यज्ञ साहित्य आहुती करुणा यज्ञ आरंभ मांडिला.
मग उपरीच्या ऋषीने सर्व असणारे त्या ठिकाणी सिद्ध एकत्र केलेले. आठवं वन होतं इंद्राचं त्या ठिकाणी, त्या वनामध्ये नेलेलं आहे आणि दिव्य प्रकारचा मंडप देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी. आता इथे यज्ञाला सुरुवात होणार.
हा दंपते वैसुनी सहस्र नयन मंत्र प्रयोगी बृहस्पती आपण यज्ञ आहुती नवही जन स्वाहा म्हणून कुंडी टाकीते.
अहो सर्व असताना त्या ठिकाणी कुंड केलेला आहे. नऊ नारायण बसलेले आहे. बृहस्पती त्या ठिकाणी सुहायन त्या ठिकाणी मंत्र म्हणू लागले आणि आवत्या टाकू लागले.
हा परी किलो तळेचे सीमे आत आठवे वन होते अद्भुत यज्ञ होता मिननाथ मचेंद्रा ते आठवला.
मग तेवढ्यामध्ये किलोतळाई आलेली होती. किलोतळाईच्या मनात आलं, आपला मिनीनाथ राहिलेला आहे, सर्व नारायण आले पण मिनीनाथ राहिलेला आहे असं मच्छिंद्रनाथाला सांगू लागली.
हा मग पाचरुणी उपरी चरतात मचिंद्र मने जे वसु समर्थ सिंहल दीप्ती मिननाथ कवन ग्रामे ठेविला.
मग मच्छिंद्रनाथाने उपरीच्या वसूला सांगितलं, कारण आता मिनीनाथाला जाऊन आणा त्या ठिकाणी शिवतीर्थामध्ये मिनीनाथ बसलेले आहे, त्यांना घेऊन या.
हा येरू म्हणे त्या त्या ग्रामी सीमित आठवे वन हे विख्यात विराजित तरी किल्लो तळे सहित मिननाथ पाचारितो आता ते.
मग आताच्या आता आणतो. उपरीच्या ऋषीने सांगितलं किलोतळा आणि मिनीनाथाला आता लवकर घेऊन येतो, कारण त्यांच्याकडे इमाईन होतं ना. राजा बोलत जर आले, काम सांगितल्याबरोबर एका मिनिटात येऊ शकता.
घ्या ना, किती झाले?